हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपलं कुठलंही काम एका झटक्यात पूर्ण व्हावं असं सगळ्यांना वाटत असतं. त्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. पण बऱ्याच वेळा काय होतं, प्रयत्न करून सुद्धा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या प्रयत्नांना यश येत नाही, नेहमी अपयश आपल्याला येत असतं. तुमच्या बाबतीत असं होत असेल की तुम्हाला सारखं अपयश येत आहे, तुमच्या मनासारखं कुठलीही गोष्ट होत नाही आहे, त्यामुळे तुम्हाला खूप मनस्ताप होतो आहे, तुमच्याकडे पैसा येत नाही आहे, पैशांचे तुम्हाला प्रॉब्लेम येत आहे, या गोष्टी तुमच्यासोबत होत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ स्टार्टिंगपासून एंडपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, मध्ये कुठेही स्किप करू नका. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर नक्की करा, म्हणजे दुसऱ्यांनाही याचा फायदा होईल. प्रत्येक गोष्टीसाठी आपण प्रयत्न करत असतो. मग तो एक तुमचा घरगुती छोटासा व्यवसाय असेल, तो व्यवसाय तुम्ही चालवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात, किंवा तुमच्या मुलांना किंवा तुमच्या नवऱ्याला किंवा कोणाला तरी तुम्हाला नोकरी हवी आहे, नोकरीसाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, पण तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नाही, जसं हवं तसं पॅकेज मिळत नाही, जिथे तुम्हाला नोकरी हवी आहे तिथे तुम्हाला नोकरी मिळत नाही, किंवा तुमची मुलं खूप अभ्यास करत आहेत परंतु अभ्यास करून सुद्धा त्यांना म्हणावे तसे गुण मिळत नाही, किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत तुमच्या मुलांचे, त्या एक्झाममध्ये मुलं थोड्या थोड्या मार्कांसाठी फेल होतात किंवा जेवढे मार्क्स हवे तेवढे त्यांना मिळत नाही आहेत, इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही फेल होत आहात, किंवा तुमचा एखादा मोठा बिझनेस आहे, तुम्ही खूप इन्व्हेस्टमेंट केली पण त्यात म्हणावं तसं यश येत नाही, तुमच्याकडे कस्टमर येत नाही, काही ना काही तुम्हाला अडचणी येत आहे, म्हणजे तुम्ही अपयशी झाले आहात, तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला मी आज एक श्लोक देणार आहे. हा श्लोक भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला दिलेला आहे. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलेला आहे की हा श्लोक जो कोणी माझा म्हणणार आहे तर त्याला अपयश कधीही येणार नाही. जेव्हा जेव्हा त्याला माझी गरज असेल मी तेव्हा त्याला यश देणार आहे. तर असा हा भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला श्लोक दिलेला आहे. तर हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. तर हा श्लोक आता किती वेळा म्हणायचा आहे, त्याआधी हा श्लोक कुठून आला, कशा पद्धतीने आला त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. हा श्लोक भगवद्गीतेतला 18व्या अध्यायातील मोक्ष संन्यास योग यातला 78वा आणि शेवटचा श्लोक आहे. कार्यसिद्धीसाठी हा महामंत्र दिला गेला आहे. हा श्लोक आपल्याला विजय, यश आणि निश्चित सिद्धी दर्शवतो. म्हणजे निश्चित आपण जिथे आपण प्रयत्न करत आहोत, चुकीचे प्रयत्न करत आहोत, तर तिथे आपण योग्य प्रयत्न करायला लागतो. म्हणजे आपल्याला प्रयत्न जर आपण चुकत आहोत करत असताना, तर भगवान विष्णूंचा हा श्लोक आपण जेव्हा म्हणतो तर त्यानंतर आपले प्रयत्न आपल्याला योग्य प्रयत्न करायचा, योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं, योग्य प्रयत्नच आपण करत असतो, चुकीच्या मार्गाने आपण जात नाही, चुकीचे प्रयत्न करत नाही, म्हणून आपल्याला यश मिळत असतं. तर ज्यांच्याकडे भगवद्गीता असेल त्यांनी नक्की बघा हा श्लोक त्यात दिलेला आहे. आणि हा श्लोक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल. तर आता हा श्लोक कोणता आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तो श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा, कधी म्हणायचा ते नंतर सांगते. आधी या श्लोकचा अर्थ काय आहे, आपल्याला कुठल्याही गोष्टीचा अर्थ माहिती हवा. तर आता मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगते. जिथे योगेश्वर भगवान shreekrishna आहेत, म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं एक दुसरं नाव म्हणजे योगेश्वर, तिथे धनुष्य धारण करणारा अर्जुन सुद्धा आहे. महाभारतातील अर्जुन प्रत्येकाला माहिती असेल. तिथेच ऐश्वर्य, विजय, तिथे अद्भुत सामर्थ्य आणि अचूक नीती सुद्धा असते. हा श्लोक तुम्हाला दररोज 21 वेळा म्हणायचा आहे. आता हा श्लोक म्हणत असताना तुम्हाला आसन घेणं गरजेचं आहे. आसन स्वच्छ असावं. हा श्लोक तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी कधीही म्हणू शकता. तुम्हाला बाळकृष्णाची तुमच्या घरात मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यासमोर तुम्हाला बसायचा आहे, धूप दीप लावायचा आणि 11 वेळा हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्ही म्हणू शकता किंवा घरातल्यांना सगळ्यांना सांगितलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे इतका प्रभावशाली हा श्लोक आहे की घरातल्या एका व्यक्तीने जरी 11 वेळा म्हणायला सुरुवात केली तर तुमच्या घरात बघा तुम्ही कोणालाही अपयश येणार नाही. आता 21 वेळाच हा श्लोक का म्हणावा, तर 21 हा अंक ज्योतिषशास्त्रात किंवा अध्यात्मात संकल्पाची सिद्धी दर्शवतो. म्हणजे आपला कुठलाही संकल्प असो, आपली कुठलीही इच्छा असो, आपलं कोणतीही गोष्ट असो, ती पूर्ण होते. म्हणून 21 वेळा हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. तर 21 वेळा हा श्लोक म्हटल्यानंतर तुमचं जे काही कार्य तुम्ही करत आहात आयुष्यात, त्या कार्याकडे तुमचा फोकस होणार आहे आणि ते कार्य तुमचं सिद्धित्वाला जाणार आहे. म्हणून तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे. ज्या दिवशी काही अडचण असेल त्या दिवशी हा श्लोक म्हणायचा नाही, अन्यथा तुम्ही दररोज नित्यनियमाने हा श्लोक म्हणू शकता. हा श्लोक तुम्ही 21 दिवस कंटिन्यू खंड न पाडता म्हणा आणि याचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. तर असा हा प्रभावशाली श्लोक कोण कोण म्हणणार आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanaslifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.